श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत. पत्नीच्या चारित्र्याच्या संशयावरून जत तालुक्यातील रेवनाळ येथे पत्नी रुक्मिणी विलास खांडेकर वय पस्तीस वर्ष हिचा डोक्यात दगडी वरवंटा घालून खून केल्याची घटना समोर आलेली आहे. आरोपी विलास विठोबा खांडेकर यास जत पोलिसांनी अटक केली. दिनांक दोन एप्रिल रोजी बीरा उर्फ आरोपी विलास खांडेकर हा दारू पिऊन आला होता. त्यावेळी त्याच्या पत्नीने तुम्ही रोज दारू का पिऊन येता असे विचारले असता आरोपीने तुझ्या माहेरचे लोक सारखे माझ्या घरी का येतात, त्यांना घर नाही का असे म्हणून त्यांना शिवीगाळ करू लागले. त्यावर पत्नीने त्यांना माझ्या माहेरच्या लोकांना का शिवीगाळ करता म्हणून विचारले असता तसेच तिच्या चारित्र्याच्या संशयावरून त्यांच्यामध्ये जोरदार भांडण सुरू झाले. तसेच आरोपी विलास खांडेकर याने आज मी तुला जिवंतच ठेवणार नाही असे म्हटले. त्याचा राग मनात येऊन रात्री घरातील सर्वजण झोपल्यानंतर पत्नीच्या डोक्यात आरोपी बीरा उर्फ विलास खांडेकर याने घरातील दगडी वरवंटा घातला आणि तिला गंभीर जखमी केले. शेजारील लोकांनी तिला सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता दिनांक तीन एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता तिचे निधन झाले. त्यामुळे खुनाची नोंद जत पोलीस ठाण्यात करण्यात आलेली आहे. गुन्ह्याच्या अनुषंगाने घटनास्थळी पोलिसांनी फॉरेन्सिक टीम बोलावून पाहणी केली. तर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे व पोलीस निरीक्षक कोळेकर यांनी घटनास्थळी जाऊन भेट दिली. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात मयताचा भाऊ विलास बापू सरगर राहणार कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.